ही सिक्वेन्स दोन लेटर्सने पुढे जात आहे, ए सी ई जी. त्यामुळे पुढे आय येईल. Trick: skip by two pattern नेहमी लक्षात ठेवा. येथे प्रत्येक वेळेला दोन लेटर्स मागे जात आहेत, Z X V T R. त्यामुळे पुढे आर येईल. ट्रिक: उलट दिशेने म्हणजेच रिव्हर्सने लेटर्स मोजा. यात रेपिटिशन पॅटर्न आहे बी डी डी एफ. त्यामुळे पुढे एफ येईल. ट्रिक: डुप्लिकेट लेटर्स नेहमी पॅटर्न हायलाईट करतात. येथे एक पुढे एक मागे असा मिरर पॅटर्न आहे, A Z B Y C X. Trick: अल्फाबेटच्या सुरुवाती व शेवटून जोड्या काढा. ही सिक्वेन्स दोन लेटर्सने पुढे जात आहे, ए सी ई जी. त्यामुळे पुढे आय येईल. Trick: skip by two pattern नेहमी लक्षात ठेवा. येथे प्रत्येक वेळेला दोन लेटर्स मागे जात आहेत, Z X V T R. त्यामुळे पुढे आर येईल. ट्रिक: उलट दिशेने म्हणजेच रिव्हर्सने लेटर्स मोजा. यात रेपिटेशन पॅटर्न आहे बी डी डी एफ. त्यामुळे पुढे एफ येईल. ट्रिक: डुप्लिकेट लेटर्स नेहमी पॅटर्न हायलाईट करतात.
मित्रांनो, ही होती आजची Alphabet Series कम्प्लिशनची सराव मालिका. अशा छोट्या छोट्या सरावांमुळेच मोठ्या परीक्षांमध्ये यश मिळतं. पुढे जाण्यापूर्वी आमची खास बुक सिरीज व्हिडिओ मालिका नक्की बघा, कारण पुस्तकं म्हणजे ज्ञानाचा खजिना आणि सराव म्हणजे यशाचं शस्त्र. नेहमी लक्षात ठेवा, प्रत्येक प्रश्न तुम्हाला लक्ष्याच्या जवळ नेतो. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या भागात भेटू, तोपर्यंत मेहनत करत रहा आणि यशस्वी व्हा.